Gunehgari जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
मोका व जबरी चोरीतील पाहिजे आरोपीला pune गुन्हे शाखेच्या पथकाची नाट्यपूर्ण अटक. नमस्कार, मी मीनाक्षी गोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. pune शहर गुन्हे शाखेच्या दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक एकने मोठी कारवाई करत मोका व जबरी चोरी प्रकरणी पाहिजे असलेल्या कुख्यात आरोपीला अटक केली आहे. आदित्य उर्फ बंटी गणेश मंडलिक राहणार वारजे माळवाडी pune याला गुप्त माहितीनंतर नाट्यपूर्ण कारवाई करत पकडण्यात आले. गुप्त माहितीवरून पोलिसांची योजनाबद्ध कारवाई. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री गस्त घालत असताना पोलीस अंमलदार साईकुमार कारके आणि महिला पोलीस हवालदार मनीषा पुकाळे यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की आरोपी म्हाडा कॉलनी वारजे माळवाडी येथील मोकळ्या मैदानात थांबलेला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तात्काळ सापळा रचला. सहपोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, पोलीस हवालदार बाळू गायकवाड, अजित शिंदे, मनीषा पुकाळे, पोलीस शिपाई साईकुमार कारके यांच्या पथकाने संशयिताच्या हालचालींवर बारीक नजर ठेवत सावधपणे पुढे सरकत आरोपीला अचानक घेरले आणि ताब्यात घेतले. मोका आणि जबरी चोरी प्रकरणी आरोपीचा गुन्हेगारी इतिहास. प्राथमिक चौकशीत आरोपीने वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पाच दोन हजार चोवीस मधील गु गुन्ह्यात सहभागाची कबुली दिली. त्याच्यावर जबरी चोरी, दरोडा आणि अवैध शस्त्रास्त्र बाळगण्यासह अनेक गंभीर कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने साथीदारांसह टेंभुर्णी येथे हत्यारांच्या धाकावर जबरी चोरी केल्याची कबुली दिली. महत्त्वाचे गुन्हे पाचशे पाच दोन हजार चोवीस वारजे माळवाडी पोलीस ठाणे, सातशे एकोणऐंशी दोन हजार चोवीस टेंभुर्णी पोलीस ठाणे, कलम एकशे नऊ, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन, एकसष्ट दोन, एकशे अकरा आर्म्स ॲक्ट चार पंचवीस तसेच मोका कायदा कलम तीन एक दोन तीन दोन तीन चार. पोलिसांची यशस्वी मोहीम आणि पुढील तपास. अटक केल्यानंतर आरोपीची ससून हॉस्पिटल येथे वैद्यकीय तपासणी करून वारजे माळवाडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही उल्लेखनीय कारवाई pune शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस आयुक्त निखिल पिंगळे व सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदन नंदकुमार बिडवई यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सहपोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, पोलीस हवालदार बाळू गायकवाड, अजित शिंदे, मनीषा पुकाळे, गणेश ढगे, साईकुमार कारके, नारायण बनकर यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली.